महाराष्ट्रात तेलबिया पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड होते. त्यापैकी bhuimug हे अत्यंत महत्त्वाचं तेलबिया पीक म्हणून ओळखलं जातं. खरीप हंगामापेक्षा उन्हाळी भुईमुगाची उत्पादकता जास्त असते. जमिनीत पुरेसा ओलावा, भरपूर सूर्यप्रकाश, कोरडं हवामान या बाबी पिकाच्या वाढीसाठी पोषक ठरतात. या उन्हाळी भुईमुगाची लागवड करताना कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. भुईमुगासाठी मध्यम, पाण्याचा चांगला निचरा होणारी, वाळू आणि सेंद्रिय पदार्थ असलेली जमीन योग्य समजली जाते. कारण या प्रकारची जमीन नेहमी भुसभुशीत राहत असल्यामुळं हवा कायम खेळती राहते. त्यामुळं मुळांची वाढ चांगली होऊन भुईमुगाच्या आऱ्या सहजपणे जमिनीत जाण्यासाठी आणि शेंगा पोसण्यासाठी मदत होते. पूर्व मशागत करताना जमिनीची खोल नांगरट करून कुळवाच्या 2-3 पाळ्या द्याव्यात. शेवटच्या कुळवणी अगोदर हेक्टरी 10 टन शेणखत जमिनीत मिसळावं. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाणांस थायरम 5 ग्रॅम किंवा कार्बेंडाझिम 2 ग्रॅम किंवा मॅन्कोझेब 3 ग्रॅम किंवा ट्रायकोडर्मा 5 ग्रॅम सोडावं. बुरशीनाशकांच्या बीज प्रक्रियेनंतर रायझोबियम 25 ग्रॅम आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू संवर्धक 25 ग्रॅम याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. प्रक्रिया केलेलं बियाणं सावलीत वाळवून मगच पेरणीसाठी वापरावं. भुईमुगाची पेरणी 15 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करावी. पेरणीला जर उशीर झाला तर उत्पादनात घट येते. पेरणीच्या 8 ते 10 दिवस अगोदर शेंगा फोडून पेरणीसाठी बियाणं तयार करावं. पेरणीसाठी चांगल्या प्रतीचं बियाणं निवडावं. फुटके, किडके, साल निघालेले, आकारानं लहान बी काढून टाकावं. लागवडीसाठी TG 26, SB 11, JL 501, TSG 24 या जातीचे हेक्टरी 100 किलो बियाणं लागतं. तर भुईमुगाच्या फुले उन्नती, फुले उनप म्हणजेच JL 286, फुले भारती म्हणजेच JL 776 या जातीचे हेक्टरी 120 ते 125 किलो बियाणं लागतं. भुईमुगाची लागवड ही पेरणी आणि टोकण पद्धतीनं करता येते. 2 ओळीतील अंतर 30 सेंटीमीटर आणि 2 रोपातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवून पेरणी करावी. उगवण झाल्यानंतर लगेच नांग्या भराव्यात. भुईमुगाची जर इक्रिसॅट पद्धतीनं लागवड करायची असेल तर ट्रॅक्टर बेड यंत्राच्या सहाय्यानं 90 सेंटीमीटर रुंदीचे वाफे तयार करून घ्यावेत किंवा पूर्व मशागतीनंतर 1.2 मीटर अंतरावर छोट्या नांगराच्या सहाय्यानं 30 सेंटीमीटर रुंदीच्या सरा पाडाव्यात. त्यामुळं 90 सेंटीमीटर रुंदीचे रुंद गादी वाफे तयार होतात. वाफ्याची रुंदी 15 ते 20 सेंटीमीटर ठेवावी. रुंद वाफ्यावर 2 ओळीतील अंतर 30 सेंटीमीटर आणि 2 रोपातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवून टोकण पद्धतीनं bhuimug laagvad करावी. शेवटच्या कुळवणीच्या अगोदर हेक्टरी 10 टन चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत जमिनीत मिसळावं. पेरणीच्या वेळी नत्र 25 किलो आणि स्फुरद 50 किलो द्यावं. ही खत मात्रा युरिया किंवा सिंगल सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून द्यायची झाल्यास युरिया 54 किलो अधिक सिंगल सुपर फॉस्फेट 312.5 किलो द्यावी.
सिंगल सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून स्फुरद दिल्यामुळं भुईमुगाला आवश्यक असलेले कॅल्शियम आणि गंधक ही अन्नद्रव्य मिळतात. जास्त उत्पादनासाठी रासायनिक खतमात्रेसोबतच 400 किलो जिप्समचा वापर करावा. पेरणीवेळी 200 किलो जिप्सम आणि उर्वरित मात्रा आऱ्या सुटताना द्यावी. बाकी तुम्हाला आमची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.